Welcome back. नाही थांबायचं मला. लास्ट टाइम मला बोलून होतं दिलं, so I was like, this time me take over करणार आहे व्लॉगला. चैतन्यने
लास्ट टाइमच्या व्लॉगमध्ये जे कपडे घेतले होते लगेच घातले बघ कसे हिने.
सो यावेळेस Chaitanya is going to be only me, myself and I.
हा ना, Because तुमचा भाऊ तसंही आजारी पडलेला आहे आणि because आज थोडीशी ऑफिस आहे आणि जावंच लागणार आहे काही झालं तरी.
तर ऑफिस पार्ट.
हा इम्पॉर्टंट आहे ना म्हणून बच्ची.
मला पण थोडी सर्दी आणि सो बेसिकली आम्ही दोघंही आजारी पडलो होतो.
सो मग
पहिलं मी आजारी पडले, मग माझ्यामुळे चैतन्य आजारी पडला. पण आता चैतन्य थोडं रिकवर होतंय. Can you please wear your mic, sir?
तुझ्या तोंडावर कसं वाटतं की काय थापले ते फेअर अँड लवली.
ठीक आहे, फेअर अँड लवली तर बट ठीक आहे. आपण आता कुठे चाललोय चैतन्य?
आपण आधी पहिले हेअर कट करायला जाणार आहे काहीतरी एक नवीन.
Mullet cut.
Mullet नाही गं, मिलेट का काहीतरी असं.
मिलेट नाही, मिलेट खायचं असतं.
हा का?
MULLET.
मग जो कट आपल्याला माहीत पण नाही हेअर कट, तो कट करायला चाललो आहे आपण.
Mullet cut.
Mullet cut, okay. बघू जरा कसं दिसतंय हे.
चालेल, मग तिथं भेटू.
जरा टोपलं जास्त वाढलेलं आहे.
चिमण्या बसल्यात का बघू त्याच्यात.
हां ठीक आहे. केस कापून झाल्यानंतर मग थोडीशी शॉपिंग पण करणार आहे because
त्याकडे घालायला काहीच नाही according to him. So yeah,
yes, चलो let's go then.
bye.
शुभची छान दिसते ही कुर्ती बिर्ती का, एकदम मस्त दिसते तुला हे, छान दिसतं एकदम.
खरं का?
बापरे, फॅशन वॉक. चल कर बरं, तुला जमतं का बच्चा? आज सकाळी तू बोलत होते ना तुला मिस युनिव्हर्स बनायचं, जरा एक ट्रायल दे थोडीशी. जमतंय जमतंय, बनू शकते बच्ची. मला वाटलं काहीतरी काय बोलशील.
मी करायची कॉलेजमध्ये. या त्याला कसं बोलणार आहे की तुला मुलेट कट हवाय?
हां, त्याला दाखवणार आहे इंस्टाग्रामवर, ना म्हणणार असं कट पाहिजे बरोबर.
बघू आता तो कसा रिॲक्ट करतो.
हा ना, मला केस कापायचे होते पण वैष्णवी कशी हे करणार ना, आता पार्लरला फायदा काहीतरी केलंच पाहिजे ना त्यांनी पण. बघा फायदा आता काय करते बाजूला. ओ शिट, थांबा दिसत नाही, दाखवतो तुला एक मिनिट.
चैतन्याचं जोपर्यंत चाललंय, मी जरा माझा आयब्रोज करून घेतले,
तेच तेच मी सांगत होतो मगाशी.
कारण मी काय एक शांत बसणार ना तू आल्यावर. मुलेट मिलेट म्हणतो.
हां महाराष्ट्र
माझ्या फोनचा चांगलाच उपयोग करायला शिकलाय हा. का रे,
वैसे लैक्मे में ही है पहले से की क्या?
मला आधी घेऊन देत नव्हता आणि आता बघा. छान तर वाटतंय रे बाबू.
नवीन हेअरस्टाईल का?
मे बी मी लाईटच्या ऑपोजिट बसली म्हणून जरा पांढरं वाटत होतं.
हां का?
बघू आता आपल्याला इथं मिळत आहे का तशी क्वालिटी, म्हणजे एकच फिक्स होईल आपला, आहे ना?
हा ना, तुझ्यासाठी 3 वर्ष झाले बँगलोरमध्ये एक धड भेटला नाही आपल्याला.
हा ना, हा ना, एकच भेटला होता, तो पण बिचारा सोडून गेला.
हा ना, पळून गेला ना म्हटलं गावाला तो.
हा, गावाला पळून गेला.
छान तर वाटतंय बाबू व्हिडिओ मध्ये मला.
हा का?
साईडून येस.
चैतन्याच्या केसांना काही करा, सेमच दिसतात है ना.
बुगा एवढा आहे तुझा मेंढीकोट. बघू इथं.
थांब एक मिनिट, <laughs> काहीतरी वेगळंच हेअरस्टाईल केले.
वाव, चांगला आहे तुझा हेअरकट. यो कुठला हेअरकट आहे?
मॅक्स फर्स्ट आहे पण.
चला आता कपडे घ्यायला चला. तुमचा काय बर्थडे का हो सर? एवढी तुमची मज्जा चालली आहे.
का हो?
केस पण कटिंग करायची, दाढी पण करायची, सगळंच करायचं.
बर्थडे सगळंच करायचं आयुष्यात.
ए, कुत्र्या.
असं बोलू बच्चे.
अरे मग कुत्र्याला कुत्राच बोलणार ना.
चल.
आजकल की जनरेशन सब में ऑफेंड होने लग गई है भाई. काय ब्लॅक घेतोस?
हां, ब्लॅक.
ही आवडली पण तुला?
पण माझी साईज नाही यार, मीडियम साईज पाहिजे मला.
जॉगर आहे बाबू हे.
जॉगर आहे.
हा बघ ना, इलॅस्टिक आहे त्याला.
शी.
हो तिथं बघ नाही, हे सगळे जॉगर्स आहेत. हो, इथं जीन्स
पण ठीक आहे. ए हां, खालनं प्लेन पाहिजे ग, खालनं.
पण वरती इलॅस्टिक कशी वाटेल ना चांगली.
हां, नाही बा, अशी पाहिजे, अशी अशी.
यार हे पोरांचं शॉपिंग म्हणजे जरा डोकेदुखीच आहे माझ्यासाठी.
नाही, हे बघ की ही बरोबर आहे, पण ह्याच्यामध्ये तेच पाहिजे. ही साईज काय आहे? 28 मॅन.
28 बसेल का पण तुला?
नाही बसणार बाबू, हम तेरा भाई 32 में अभी.
की एक तरी नॉर्मल जीन्स पाहिजे वॉर्डरोबमध्ये काळी.
अरे पण आता आजच्यासाठी.
असंच करतो आणि आता नेक्स्ट महिन्यात म्हणे माझ्याकडे काळी जीन्सच नाही आहे. ही अशी ही, ओ वाव, आवडते का पण तुला?
आणि माझी साईज पण आहे, ही माझी साईज पण आहे.
घे मग चल. पॅन्ट्स ह्याच्यावरती एक शर्ट बघू चल.
चल.
ए, आतमध्ये कुठं घुसतोय उंदीर? मला असं वाटतंय ब्लॅक आणि तो बेजचा कॉम्बो एक नंबर वाटणार आहे. ये ना यार बाहेर, किती वेळ लावतोय हा.
चल.
हा बघ, हा दाखव एक मिनटं. I think this will work, let's try.
Let's see.
असं मोठं होतं बाल पण का आवडायला लागलंय मला. मस्त आहे हो चारमेंडर. आग पण आहे ह्याच्या शेपटीला. क्यूट आहे यार. मागं जा, ये बरं इथं चालत ये.
परफेक्ट फिट bit एकदम मस्त आहे ना माझा.
थांब थांब, तिकडंच थांब.
आणि ह्याच्यावरती हे पण घालू शकतो आपण, चप्पल.
Walking start.
Working start भी जा रहे.
Elevate your gifting with Max Gift Card, the perfect gift for all occasions.
Haircut वगैरे मस्त मॅच होतो रे बाबू.
Get yours today and surprise your
हा ना.
दाखव इथंच जरा, मला पण दाखव की जरा.
loved ones with endless shopping experience.
Joy, styles and smiles.
तुला आवडलाय ना हा फिट?
The Max Gift Card.
मला आवडलं.
मागं नको करू शर्ट, पुढं कर. हा बॉक्स फिट आहे हा, बॉक्स फिट.
आता बॉडी पण माझे बॉक्स झाले ना.
गोल झाले पण ठीक आहे, वेल मॅनेज विथ बॉक्स.
चांगलं आहे ना? तुझं काय म्हणणं आहे?
तुला आवडलं ना?
तुझं काय म्हणणं आहे ते सांग.
मला तर आवडलं.
मला तर खूप आवडलं.
With mullet cut. बच्ची एक नंबर दिसतोयस रे तू, एक नंबर दिसतोय यार. वाव, जरा मागं जा, मागं जा प्लीज. हा थांब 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 एक मिनिट. इथं बघ माझ्याकडे, माझ्याकडे पहा ना. अरे पूर्ण बॉडी यार. छान दिसतोय, छान दिसतोय, छान दिसतोय.
मुल्लेट हा डन करायला.
डन कर, डन कर, डन कर. एक नंबर दिसतोय, एक नंबर,
पॅन्ट पण मला आवडली होती, मस्त एकदम Fitting मध्ये बसले pant
एक नंबर दिसतोय, एक number. I am loving this complete fit,
with the haircut and beard.
everything, everything, top to bottom, head to toe, सगळं एक नंबर दिसतं. पत प्रेमात पडले मी तुझ्या. चल लवकर चल,
पण इकडे आहे ना तुझा आउटफिट आणि माझा आउटफिट बघ इकडे.
नको ओरडतील मला.
Where is this trend coming from, man? कसं आहे ट्रेडिशनल?
मी तुझ्यासारखं आणि तू माझ्यासारखं ड्रेस करायला लागले.
हा, ट्रेडिशनल वुमन आणि काय म्हणतात त्याला, इटालियन गाय
चल माय गॉड, चल चल चल. छान वाटतं बाबू, खूप छान वाटतंस. बस झालं, बस झालं, बस झालं. चला आंघोळ पण करायची.
सारखं.
कशी झाली Chaitanya shopping?
Thank you so much for the gifts.
Gift नाही बाबू, तू एवढा सुंदर दिसत होता की मला वाटलं यार इसको तो.
Gift नाही, मग आता हे चेक रील बनायला लागेल
चालेल ठीक आहे मग. I think आजचा मी इथंच कट करतोय.
इतक्या लवकर.
नाही नाही नाही, सॉरी, इतक्या लवकर नाही, सॉरी. नजर ही नाही हट रही है तुमसे.
थोडा झेंजी झेंजी झेंजीच करतात बच्चे असं मुल्लेट बिल्लेट.
जेंजी नाही आहे.
मेंढरूचा आपलं फर काय जाणार नाही.
चांगलं आहे ना, बरोबर शोधलंय मी. मेंढीकोट, मेंढीकोट आहे का तुझा हा मेंढीकोट?
हा.
घरी आलो मी तर आपली जेवत होते. Chaitanya as always, as always
आवडतंय
late. Mullet कटवाला late करतोय, म्हणजे मुलेट कटच म्हणतात त्याला.
तुला कोण बोलतो मुलेट?
तू काय म्हणतो त्याला?
काय माहिती मुलेट.
तो त्याला मिलेट म्हणतो. मिलेट तर खायचे दाणे असतात ना ते, MILLET, grains असतात ते एक प्रकारचे. आता येतोस का? तुम्हाला मुंह दिखाई करोगे क्या? अशी घाई करतो मग.
चालेल.
Wow, outfit check.
Thank you man, thank you, thank you, thank you so much.
छान दिसतो बाबू, खूप सुंदर.
Plus एवढं
ग बस जरा.
द्यायचं.
अंगठी घातलीस का पोरींना दाखवायला की you are taken and not a free मरद?
Yes. Yes ma'am, taken free मरद. Bye bye.
बोल लिफ्टला, चल. बाय बाबू, छान दिसते मणी माऊ, एक नंबर दिसते का तू? Bye, love you. Day two, day two, day two with patient, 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 patient.
Yes, patient चाललाय नाही
कुठं चाललं पेशंट? कुठं चाललंय?
बॅडमिंटन खेळायला.
12 वाजताचं बॅडमिंटन आहे, 12:08 झालेले आहेत.
मी let केलं का?
ओ मुल्लेट कटवाले, तुम्हीच लेट केले. चला, हे वाला ब्रेक दाबा ना सर, हे वाला ब्रेक. शम आता बघ चालू आणि चोक ओढलंस का? कसं आहे, अपनी गाडी अपने को पता, मेरी गाडी मेरी मर्जी.
असं आहे का?
हो.
अरे सॉरी.
Us before badminton. चल पोरी, आपण काय करू?
पोरी नाही, चल हारूया.
चला आपण हरूया. Very bad. चला हरूया. बघू आता आफ्टर खेळून काय होतंय. आता आम्ही आलेलो आहोत बॅडमिंटन. बॅडमिंटन खेळण्यात माझी स्किन छान वाटते ना.
हो, खूप छान वाटतंय हा.
आणि तू?
माझं नको दाखवू आता.
चैतन्य थोडा आजारी आहे, तर तो सगळे काय म्हणता बनियानवर बसलाय.
बनियान.
आता मी तिकीट बुक करत होतो पुण्याला जायचे, कारण शेवटच्या आठवड्याला मला पुण्याला जायचंय, गणपतीचा सीझन आहे वगैरे. तर आम्ही विचार केला शनिवारी जाऊन रविवारी येऊ, म्हणजे पूर्ण एक आठवडा. आणि तिकीट लय महाग वाटत होते नाही का, तर मग म्हणलं मी पटकन पेटीएम वगैरे चेक करतो, आणि तिथं चेक केल्यावर एकदम कमी झाले, 2-3 हजाराचा डिफरन्स. आम्ही खुश, पटापटा पटापटा बुक केलं. आणि तिकीट नंतर बघितलं बुक केल्यानंतर की आम्ही थोडं डेट्सची गडबड केलेली आहे. पण मग ठीक आहे, एकाच दिवस पुढं चाल, म्हणजे एक दिवस लेट चाललोय आम्ही पुण्याला, तर आम्ही जरा मनाला स्वतःला तसल्ली देतोय की ठीक आहे आपण मस्त आरामशीर जाऊ, शनिवारी अख्खा पॅकिंगला घेऊ आणि मग रविवारी जाऊ. पण तुझं जरा असं झालं होतं ना, जरा तू हादरला ना जरा 2 मिनिटं,
काय विषय नाही, जाऊ दे. हां, थोडंसं असंच होतं ना यार, की नाही का आपण तिकीटची हेच करत असतो नेहमी masti काय ना काहीतरी.
तिकीटची जरा गलपत. चला आता अजून एक तिकीट बुक करायचे आपल्याला, दिल्लीला जायचं आपल्याला नोव्हेंबर महिन्यात लग्नासाठी.
वा, किती का दिल्ली दिल्ली भेटू दिल्लीला तुम्ही असाल लोक कोणी तर दिल्ली मीटअप.
दिल्ली मीटअप. चला आता दिल्लीची तिकीट आपण नीट बुक करू, जरा अटेन्शन देऊन, कारण ते जरा एक्सपेन्सिव्ह असतील ना अजून.
या मॅन, या.
ठीक आहे.
चल.
आणि कसं आहे, शनिवारी जर आम्ही तिकीट बुक केलं असतं तर ह्याचा हाफ डे पण झाला असता, आणि ह्याला खूप कमी सुट्ट्या आहेत. मला ह्याच्या सुट्ट्या वाचवायच्यात, ह्याला कळत नाही का आपण म्हणजे कसं असं आजारी वगैरे असलं किंवा काय झालं तरी लागतात सुट्ट्या, म्हणून मी हे करते. So
Cool man, thank you so much एवढा विचार केल्याबद्दल. आतमध्ये तुला दुःख होतं ते मला माहिती आहे, मला होत आहे.
दुःख नाही होते, तुला नाही कळणार ते, सांगेल मी तुला नंतर कधीतरी की मला का तुझ्या सुट्ट्या वगैरे असं इम्पॉर्टंट आहेत.
ठीक आहे, सॉरी. ओके.
हे नेक्स्ट आठवड्यात दीदी येणार होती म्हणून मी तो डायलॉग मारला सुट्ट्यांचा, पण ते मी त्याला कसं सांगणार. आता दुसरं तिकीट बुक करतो, जरा फ्रेश होणे, नंतर मग आपल्याला किराणा माल भरायला जायचंय.
चला. येस मॅन, किराणा माल.
जरा घरगुती व्लॉगचा तुम्हाला आस्वाद देतो आम्ही.
हां, मग काय, आता जरा फिरून मिरून झालंय जरा, आता थोडं घरगुती कपडे घेतले, कपड्याला डाग लावले, सगळं झालं.
झालं ना तुझे कपडे बिपडे सगळे झाले ना, सगळं झालं तुझं आता. ते डाग काढायचेत मला, ते नाही निघतं बाबू, आपण ते एवढं घेतलं, आपण लास्ट व्लॉग मध्ये दाखवलं ते डाग काढायचं, ते ट्राय तर करू की
नाही, हा बरोबर, करू की ब्रो, करू करू.
करू. चला आता तिकीट बुक करतो. हॅलो. सो बेसिकली थोडं मी आता चेंज करणार आहे रूलमध्ये, because चैतन्य जरा हदरला. मला फक्त तू लिस्ट आउट कर की कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला घरामध्ये लागतात.
हे बघ, आपल्याला मीठ असतं, ते मीठ आहे, तिखट
मीठ आहे, तेवढूसं मीठ किती आठवडा चालणार आहे?
पण हे तसं मला बघू दे जरा, मीठ आहे का इथं?
हां, सो मीठ.
सो आता बघितलेलं आहे की मीठ नाही, सो मीठ लागणार आहे. अजून काय लागणार आहे?
आता तू बघ ना कुठले मसाले लागतात तुला.
हे बघ, तिखट आहे एवढा डब्बा.
एवढं तिखट पुरणार आहे आपल्याला, एक आठवड्यामध्ये खतम होऊन जाणार ते.
हां बरं ठीक आहे, चल तिखट लागणार आहे. नोट करून घेतो, नोट करून घेतो बॉईज. कधी कधी विसरत येडी येडी.
जास्त चालं टाकते.
हां टाक जरा माझ्या घशाला. सॉल्ट आपण कुठला वापरतो? पिंक सॉल्ट का? हिमालया सॉल्ट. त्यानंतरून लाल तिखट. लाल तिखट कुठल्या कंपनीचा?
कुठलंही चालेल, काश्मीरी लाल भरतो आपण युजली.
हां का, काश्मीरी लाल. नेक्स्ट
नेक्स्ट तू सांग मला.
नेक्स्ट जिरं आहे, मोहरी आहे, हळद आहे, चहा पावडर. चहा पावडरचा डब्बा मी खालीच बघितलाय, चहा पावडर आहे. बाकी बाकी अजून काय लागणार नाही. कांदा, हा कांदा, कांदा,
ले लो ले लो
टंबाटी. मी टंबाटी लिहित होतो ॲक्च्युली. टोमॅटो.
ले लो.
नेक्स्ट साखर. करेक्ट. कसं आहे, लगेच ओळखतो मी, कारण तिच्या हातात डब्बा होता, लगेच मी बघितलं माझ्या चोरीच्या नजरेने, लगेच मला कळलं.
गबस.
साखर.
हे जे तू एक एक दीड दीड चमचा टाकतो,
घी नाही, हे अर्धी बाटली ही घीची. ही काय पण ही काय 2 दिवस.
लक्षात ठेवा, आत्ता अर्धी बॉटल आहे, 2 दिवसात ती संपलेली असणार.
अरे हम क्या पंजाबी है क्या भाई? घी डाल के पराठा थोड़ी बनाते हैं भाई.
हो, तू लावून खातो भात बीतवर टाकून, तुला लागतं लोणचं बिंचं सगळं प्रॉपर.
नको नको नको, घी नाही टाकत आहे मी.
ठीक आहे, अजून
झालं म्हणजे अजून काहीच नाही लागत आहे.
पक्का ना?
हा
मग जर आपण काय विसरलेलो असू आणि तू कितीही झोपेत असेल, मी तुला उठवलं आणि खाली पाठवलं तर तू जाणार.
उठवा ना तर येस, हा येस
आता ह्याच्यातलं जर चैतन्य काही विसरलेलं असेल
असेल तर ऑन कॅमेरा मैं ये शपथ लेता हूँ की मी ते जाऊन आणणार नाही तर झेप्टो करणार.
की तू ते जाऊन आणणार. झेप्टो करायचं तर ते मी पण करू शकते.
ठीक आहे मग I think.
पण काय वाटतं चैतन्य तुला, असं हे सगळं कसं आपल्या आया लोक लक्ष ठेवत असेल ना सगळं महिना? आपल्या घरात तर यार महिना महिन्याचा किराणा भरला जातो, आपण तरी इथं आठवडा आठवडा भराचाच किराणा भरतो.
आपल्या हा ना, पण तुला माहिती आहे ना, आपलं जरा तरी सोपं आहे आयुष्य. आपल्याला काय पाहिजे तर आपण लगेच झेपटो करतो.
झेप्टो करू शकतो भाई.
त्यांना केवढं अवघड आहे, त्यांना नसलं की त्या गोष्टी नाही बनणार किंवा हे पण.
बाय the way, हा व्लॉग जेव्हापर्यंत येईल तोपर्यंत फ्रेंडशिप डे ऑलरेडी झालेला असेल, पण चैतन्य, मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय,
हॅपी फ्रेंडशिप डे गाईस. आणलं माझ्यासाठी.
कारण तू माझा फ्रेंड तर आहेस ना आधीपासूनचा.
हां, काय आणलं रे माझ्यासाठी?
Slam book.
ही का फालतूगिरी आहे? स्लॅम बुक काय आणले माझ्यासाठी?
मला या प्रश्नांचं उत्तर हवेत.
हां,
My favourite childhood show ever.
माझं फेवरेट चाइल्डहुड शो एकच शो आत्ता जो इन्स्टंटली डोक्यात आला तो सांगतो, the केशिस कासल. हां,
The most played song on my Walkman, म्हणजे लहानपणी जे काय असेल तुझ्याकडे.
लहानपणी मी कुठलं गाणं ऐकायचं नाही आवडत एवढं.
बट ठीक आहे, सो your 90s celebrity crush, म्हणजे लहान असतानाचा सेलिब्रिटी क्रश.
मेल पण सांगू शकतो, फिमेल पण सांगू शकतो.
तुझा मेल सेलिब्रिटी क्रश होता? I mean, I support.
mail बच्ची क्रश म्हणजे तुम्हाला आवडायचा ना, तुम्ही हे क्रश म्हणजे काय?
क्रश म्हणजे क्रश.
क्रश तुम्ही काय त्याच्याबरोबर डेटला जा आणि हे जा तसलं नाही, ते वेगळं असतं. क्रश म्हणजे तुम्ही अडॉर करायचं एखाद्या पर्सनला.
बट ठीक आहे, fine fine, I okay, fine fine, I support.
so Female तर असं म्हणजे फिमेलमध्ये कोण एवढी सुंदर होती का त्यावेळेस?
खूप होत्या, राणी मुखर्जी होती ऑब्व्हियसली, सोनाली बेंद्रे होती.
माधुरी दीक्षित एक होती बच्ची. मला माधुरी दीक्षित होते, मला माधुरी दीक्षितची होती नाही, आपण होत्या म्हणलं पाहिजे ना.
म्हणजे तेव्हाच्या हिरोईन्जा.
हां, हिरोईनचा आणि all Time favourite सगळ्या गोष्टींसाठी, physique, acting, dance, Hrithik Roshan.
एक नेम वन नाही यार, just name one. चहा is ready. एक स्नॅक जे 90s मध्ये होतं पण ते डिस्कंटिन्यू झालं, ह्याचा आन्सर माझ्याकडे आहे.
हां का?
तू सांग पण.
I think मला ते स्नॅक म्हणजे स्नॅक
म्हणजे असे कुठलेही स्नॅक्स, बिस्किट, चॉकलेट काही पण जे 90s मध्ये होतं आपल्या लहानपणी, पण ते आता डिस्कंटिन्यू झालं.
चिटोज.
चीटोस आत्ताही भेटतात.
हां का?
हां, माझ्याकडे आन्सर सांगू?
पण त्यावेळेस सारखे नाही भेटत मला. हां सांग.
बाईट्स.
हा, bites.
ते नाही का त्याच्यामध्ये चॉकलेट, आई शप्पथ. आणि हिप्पोचे पण बिस्किट यायला लागले होते, माहिती का?
Hippo.
हिप्पोचे biscuits.
Hippo. Next is
My real life school time crush.
real life school time crush.
स्कूलमधली कोण होते तुझे क्रश? बघत असेल तर तिला आत्ता जरा सांगशील ना की तू माझी क्रश होतेस.
हे सगळं नाही घेणार आहे मी, नाही घेणार आहे.
गवस. If I could say one thing to my 13-year-old self, it would be. म्हणजे 13 वर्षीय चैतन्याला तू काय एक संदेश देशील? म्हणजे तू आठवीत असशील तेव्हा ना? आठवीत, सातवीत, सातवी आठवीत.
मला वाटतं की अभ्यास करायला पाहिजे होता मी थोडंसं आयुष्यात यार.
हा.
थोडंसं रिग्रेट होता, अभ्यास नाही केला त्याचा.
सो ते जे स्टेटमेंट जे तू मारायचा की one paper cannot decide my life of fate, ते चुकीचं आहे, राईट?
हां, मी yes, correct correct. चुकीचं आहे नाही, मला असं वाटायचं यार काय गरज नाही अभ्यास करायची, पण यार अभ्यास करायला पाहिजे होता. म्हणजे शिक्षण, बेसिक शिक्षण गरजेचं होतं I think.
Because this is Friendship Day म्हणून मी हे केलं आणि मला हे झेप्टोमध्ये स्लॅम बुक आलं होतं म्हणून.
At 10 I thought I would marry and then that is it.
Marry काय?
10 वर्ष असताना तुला काय वाटलं होतं की तुझं लग्न एका कुठल्या टाईपच्या स्त्रीसोबत झालेलं? म्हणजे
मला नेहमी साधी सिंपल भोळीच पोरगी आवडायची बच्ची. म्हणजे म्हणजे माझा विचार कसा होता की मला असे कुठले नाही का क्लबिंग बिबिंग पार्टी बिटी तसलं कधीच मला मला एकदम प्रॉपर असे.
पण मला आवडतं कधी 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 जायला आवडतं की मी जाते की मैत्रिणींसोबत.
अगं तू जाते, पण त्यावेळेस माझे असे विचार होते की मला एकदम साधी सिंपल एकदम घरेलू मुलगी, तसंच तिच्याशीच लग्न करायचं होतं मला.
पण मग आता तुला कोण भेटली?
मग तशीच भेटले मला, पण मिक्स ऑफ एव्हरीथिंग भेटले. तू सगळं करतेस असं टाईप म्हणा.
हे घे, चल चिअर्स करू आणि या ब्लॉगचा एंड करू.
So I think that is it for today's vlog. Like, share and subscribe.
सांग जरा कसं आधी.
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे ब्रो, चांगला आहे, खरंच चांगला आहे, मस्करी नाही करत. चल आता खाऊया.
Okay fine, बाय.